संगीताताईला तिकीट न द्यावं, त्याच्यासाठी पण 25-30 लोकांची टीम बनवून असलम साहेबांच्या दारी पाठविली की संगीता कोलीला तिकीट द्यावं नको. कला तर आपल्या गावांची मतं ती तिला मिळतील. जेव्हा आशा आहे त्याची निवडून येण्याची का आपले भाटीची आणि मढची गावांची मतं ही सुतार साहेबांना मिळतील आणि ते जिंकून येतील. तर त्यांना यो उमेदवार नको होता. त्यांनी काय सांगितलं असलम साहेबाला की आम्ही तुझ्या विधानसभेमध्ये आमदार निवडासाठी तुम्हाला मदत केली, तर आता तुमचं काम आहे की तुम्ही चांगला कॅन्डिडेट नको देवा, हरणारा कॅन्डिडेट द्या, डमी कॅन्डिडेट द्या, म्हणजे तो जिंकून येणार नाही आणि आम्ही परत जिंकून येऊ. तर असलम साहेब पण एवढा हुशार माणूस आहे, तो राजनीतिक आहे, चारदा आमदार झालेला आहे. तर त्याने बघितलं, कॅल्क्युलेशन चेक केलं की जेव्हा आपली युती नसती, सेना सोबत नसती, त्यावेळेला मला किती मतदान भेटलं होतं आणि आता सेना आणि काँग्रेस सोबत आहे तर किती मतं भेटले आहेत. याचा अर्थ तुम्ही फक्त दिखावा केला, तुम्ही फक्त मिटिंगा केल्या आणि त्याच्यामुळे काँग्रेसला मतं, असलम साहेबाला मतं पाहिजे तशी डबल मिळायला पाहिजे ती, त्यांना फक्त 200-300 मतं वाढली. तर याचा अर्थ तुम्ही पण दगाच केला. अच्छा, आता युती नाही आहे तर म्हणून काँग्रेसला आपला उमेदवार जे जिंकणारा असतील तर निवडून आणायचं त्यांचं कर्तव्य आहे. आणि ते आज मुंबई लेवलला मोठा नेते आहेत, मंत्री झालेला आहेत. जर त्यांच्या एरियामध्ये चार पाच नगरसेवक ते निवडून नाही आणू शकत तर त्यांची पण बदनामी होते. तर ह्या लोक असं वाईट काय ना काय प्रचार चालू आहे. संगीता कोलीला सांगतात की ती कोली नाही, ती सुतार आहे. हा, ती सुतार घराण्यांशी झाली, पण तिने कोली पोर पसंत केला, त्याच्यासाठी लगीन केलं, स्वतःचा संसार कोली मांडला. आवरच नाही तर एक पोरीला, कोलीच पोरीला दत्तक घेतलं, तिचं लग्न केलं, तिचा संसार मांडला. जी आपला स्वतःचा समाज सोडून जी आपली कोली समाजान आली, त्या बाईबद्दल तुम्ही ऐसं बोलता की ती कोली नाही आता? हा, म्हणजे किती तुम्ही खालच्या दर्जाला गेलेला असा टीका करण्यासाठी किंवा बदनामी करण्यासाठी. हे आवरं बरं नाही. आज संधी भेटलेली आहे तुम्हाला. गेल्या टायमाला आपले काँग्रेसच्या लोकांचं पण त्यांना वोटिंग केली की बाबा चल, आपल्या गावांचा आहे, एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे, त्याला निवडून देऊया. पण हालत काय आहे बघा, ही हालत काय आहे, बंदरावर किती कचरा असतोय, काय सोय केलेली आहे कोलीवाड्यांत? काहीच त्यांनी, म्हणजे जसं नगरसेवकाचा निधी आहे, त्यांची गटार रस्ते बनवायला पाहिजे, ते बनवायला नाही बनविलं. असफल झालेच तुम्ही. जे करायला पाहिजे होती कामं ती नाही केली. साधी अँब्युलन्स फ्रीमध्ये तुम्ही उभी ठेवायला पाहिजे होती मंदिरात बोल का तुझे शाखेवर, ती नाही ठेवू शकलं. आपल्या गावात कोली स्टॅच्यूसाठी आवरी पोरं, तरुण पोरं आपली सगळी बघितान की आपल्या गावांच्या नाक्यावर कोली स्टॅच्यू लागला पाहिजे, भाटीवर लागला पाहिजे, मढला लागला पाहिजे. बीजेपीने प्रयत्न केलं, काँग्रेसने प्रयत्न केलं, रोड वाइंडिंगच्या कामामुळे थांबलं.
पण तुझं एक पत्र दाखव आम्हाला की कोली स्टॅच्यू तरी पाहिजे, ऐसं तुमचं नगरसेवकाचं पत्र दाखवा आम्हाला. म्हणजे यांना किती कोली समाजाबद्दल आस्था आहे आपली. और मार्केटचा विषय, मालाड मार्केट संबंधी की आपल्याला 15-15 लाख रुपये मालाड मार्केटमध्ये महसूल आणि ते दंड भरावा लागला 100%. मोठ्या प्रमाणात त्यांनी आपल्यावर भाडं